नमस्कार, हेल्थ टॉक्स विथ डॉक्टर ईशानीवर आपलं स्वागत आहे. चला, माझ्यासोबत एक छोट्या वॉकवर आपण सगळे जाऊया. आजचा रीलचा विषय आहे बेनिफिट्स ऑफ वॉकिंग, चालण्याचे फायदे. पहिली गोष्ट म्हणजे वॉकिंग हा सगळ्यात सोपा, स्वस्त आणि कुठेही करता येण्यासारखा व्यायाम आहे. त्याचे भरपूर फायदे आहेत. पहिले तर डिपेंडिंग ऑन आपण कोणत्या स्पीडने चालतो त्यांनी व्यवस्थित व्यायाम होतो किंवा रिलॅक्सेशनही होऊ शकतो. मित्रमंडळींनो, तुम्हाला माहिती आहे चालण्यामुळे आपली विचारशक्ती वाढते, आपल्याला आपले थॉट्स प्रोसेस करता येतात, इवन क्रिएटिव्हिटी खूप वाढते. चालण्यामुळे डायजेशन पण इम्प्रूव्ह होतं. म्हणूनच आपण ऐकलं असेल शतपावली, म्हणजे एक 100 स्टेप्स जेवल्यानंतर करणं गरजेचं आहे. Ideally 6500 steps on an average Indian लोक चालतात. आपण कुठेही 6000 plus to 10,000 steps जर चाललात तर त्याचे भरपूर फायदे आहेत. मित्रमंडळींसोबत चाला, फोनवर बोलता बोलता चाला, कामावर जाताना चाला, किंवा काही नाही तर थोडेफार स्टेप्स चढणं याने सुद्धा भरपूर फायदा होतो. कसं वाटलं आपल्याला हा व्हिडिओ? आणि नक्कीच मला कळवा की आपल्याला चालायला कसं आवडतं. लवकरच भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये.